सोलापूरमधील सिद्धार्थ चौकातील एका बियर शॉपीमध्ये बेकायदेशीररित्या दारू विक्री होत असल्याची तक्रार सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी शुक्रवारी रात्री छापा टाकून 10 कंपन्यांच्या 8560 रुपयांच्या दारूच्या बाटल्या जप्त केल्या. या प्रकरणी बियर शॉपी चालक तुळजाराम सीताराम मनसावाले, वय 43, राहणार संजयनगर, कुमठानाका यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. हनुमंत पुजारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मनसावाले यांच्यावर बेकायदेशीर दारू विक्रीचा गुन्हा नोंदवला गेला. पोलिसांनी सर्व मुद्देमाल जप्त करून तपास सुरू केला आहे. सोलापूर शहर आणि परिसरातील अनेक बिअर शॉपींमध्ये सर्रास दारूच्या बाटल्या विकल्या जात असल्याचे निदर्शनास येते. मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याने अनेक ठिकाणी उघडपणे दारू विक्री होत आहे. यामुळे शहरातील चौका चौकात दारूच्या बाटल्या घेऊन बसणाऱ्यांची संख्या वाढत आहे. अशा बिअर शॉपींवर कठोर कारवाई कधी होणार, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.